नाहीये.
अं, आणि एक मुलगी क- एक सेकंड हा. इडियट, काय अक्कल आहे का? हा,
डोकं नाहीये का? काही बोलशील? हे सगळे वेडे झालेत. मॉम, आंटी.
हे सगळे डो- हे सगळे डोक्यावर पडलेत का? थांब हे, तू कुठे उठते? हे हे असं झालंय. हे हे ना, ए इडियट, काय बोलताय तुम्ही? हा, काय बोलताय तुम्ही? अक्कल आहे का तुला? तुम्ही सगळे डोक्यावर पडले का? मॉम, आंटी, हा ना, हा सगळा फ्रॉड सुरू आहे. इतक्यात तिथनं एक मुलगा धावत आला, रोहित धावत आला. ए, एक मिनिट थांबा सगळे, एक मिनिट धावत ये इकडे, मोबाईल घेऊन.
एक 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 मिनिट थांबा.
आणि ना तो मोबाईलचा व्हिडिओ त्या साईडने प्रिन्सिपल सरांजवळ दे. हे सगळे शॉक, चरण त्याच्यात बोलतोय. हा, त्यांच्या बरोबर बघताय सगळे शॉक. हा बस, सगळे शॉक झालात बघताय. त्याच्यात चरण कन्फेस करतोय की हे सगळं मला अनिकाने करायला लावलं होतं. हमक दमक राग आला, राग नयनताराला. एवढा मास्टर करूया पहिले, चंग चंग करत जाऊया. एवढा रिहर्सल करून करूया, मग पुढचा. चला या.
सर, मास्टर आहे मी.
हा, एक रिहर्सल करूया पहिले. थांब, मी तुझे हात पण धुतो. टाळ्या.
हा, तर अ, आपलं काय म्हणतात, वोटिंग प्रोसेस आणि काउंटिंग पूर्ण झालेलं आहे आणि सगळं तुमच्या डोळ्यासमोर झालेलं आहे. हा? काय आहे की खरं तर या उमेदवार पदाची दावेदार फक्त अनिकाच आहे, कारण दुसरी या कमळी ती कुठे आहे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे मला खात्री आहे की सगळी व्होट्स एकाच
अनिका ऑलरेडी स्टेजवर उभी राहा, बायसच आहेस ना तू.
अनिकाच एकटीच,
राईटला आहे, राईटला अनिका. हा बस, कंटिन्यू, ऍक्शन.
अनिका एकटीच अं, दावेदार आहे, कारण दुसरी कमळी कुठे आहे तुम्हाला माहितीच आहे. मला खात्री आहे की सगळी वोट्स एकाच उमेदवाराला पडली असणार, सगळी वोट्स एकाच उमेदवाराला पडली असणार आहेत. त्यामुळे आता आपल्या कॉलेजचं जी एस कोण आहे वेगळं काय सांगण्याची गरज नाही आहे, पण जी एस कोण आहे जाहीर करण्यासाठी यावेळेला अन्नपूर्णा मॅडम नाही आहे, त्याचं मला जरासं वाईट वाटतं. पण म्हणूनच आपण आपल्या कॉलेजच्या एक्स जी एस नयनतारा इनामदार यांना आमंत्रित केलेलं आहे.
नाही, कोणी फोन केला? कोणाला केला होता?
नयनतारा इनामदार या फार मोठ्या बिझनेस वुमन आहेत.
या वर्षीच्या जी एस इलेक्शन्सचं विनर, जी एस इलेक्शन्सची विनर आहे
हा बोला. कोण?
थांबा, मी करतो तुम्हाला. हा, ह्या सायलेन्स मध्ये हा ते ना ते बघितलं आणि कमळी नाव वाचून पहिले शॉक झाली.
हा.
पहिले अनाऊन्स करू नको.
आ, या वर्षीच्या जी एस इलेक्शन्सची विनर आहे.
शॉक. कमळी ये या सायलेन्स मध्ये. जा, एक पाऊल वर जा, डायरेक्ट स्टेजवर जा. बस, थोडं मागे मागे कमळी मागे थांब, अजून अनाऊन्स नाही केलंय. रागिणी अजून फक्त लुक दे यार. ए या ये ए प्राजक्ता, तू येऊ नको, आई मारेल, नंतर ये. हा, थोडी पुढे आणि ये बंडे. Correct, continue, action. मदतीला आलाय तो. Continue, action.
क- कमळी कमळी मोहिते.
काय?
थोडी बंडे मागे थांब, पोलिसांबरोबर ये.
हे हे कसं होऊ शकतं? म्हणजे ही ही मुलगी क्रिमिनल आहे, जेलमधून पळाली आणि तरी ही कशी काय जिंकू शकते?
कशी काय म्हणजे? मॅडम, आम्ही तिला
शकते हा? मस्करी चालली आहे,
शनाका उठल्यावर थोडं लेफ्टला जा. रागिणी थोडं लेफ्टला ये. हा बस, कंटिन्यू, ऍक्शन.
मस्करी चालली आहे हा?
मॅडम, आम्ही पण तेच म्हणतोय, एक क्रिमिनल मुलगी इलेक्शन कशी काय लढू शकते? कारण खरी क्रिमिनल कमळी नाही तर तुमची मुलगी अनिका आहे.
ए, डोकं फिरलंय तुझं? हा, काही काय बोलते? हे सगळे इडियट्स आहेत का? काही डोकं फिरलंय या सगळ्यांचं.
एक ग्लास उचलून फेकून मारायला जा ना पुढे. ये काही काय बोलते, मग आईला थांबू दे. हा, काहीतरी फेकून मारायला गेली पाहिजे.
ए,
हा
डोकं फिरलंय तुझं? हा, काही बोलशील इडियट. हे सगळे वेडे झालेत. मॉम, काहीतरी नयनतारा आंटी.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा ये. अरे एवढं नको ऍटिट्यूड मध्ये देऊ रे. त्याच्या म्हणजे असं झालं की तो आला, इतकं नको करू, थोडं मागे थांब. रेडी? हा दिला. व्हिडिओ बघताय बघताय सगळे शॉक. त्याच्या चरण म्हणतं की मी स्वतःहून काही केलेलं नाहीये, मला हे करायला अनिकाने भाग पडलं. त्या रूम मध्ये ड्रग्ज अनिकाने ठेवले होते. ॲक्शन.
तर वोटिंग प्रोसेस आणि काउंटिंग दोन्ही पार पडलेलं आहे आणि हे सगळं तुमच्या डोळ्यासमोर पार पडलेलं आहे. खरं तर उमेदवार पदासाठी एकटी अनिकाच दावेदार होती, कारण दुसरी कमळी ती कुठे आहे ते तुम्हाला माहितीच आहे. पण काय आहे की मतदानाच्या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता असली पाहिजे, म्हणून आपण मतदानाची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे.
आता मला खात्री आहे की सगळी वोट्स एकाच उमेदवाराला मिळाली असणार आहेत. हां, आता त्या विजयी उमेदवाराचं नाव काय जाहीर करणार? एक मिनिट, आणि हे नाव जाहीर करण्यासाठी अन्नपूर्णा मॅडम नाही आहे, त्याचं मला खरंच जरासं वाईट वाटतंय. पण म्हणूनच आपण यावर्षी आपल्याच कॉलेजच्या एक्स जी एस नयनतारा इनामदार यांना आमंत्रित केलेलं आहे. हा, नयनतारा इनामदार म्हणजे फार मोठ्या बिझनेस वुमन आहेत. मी यांना विनंती करतो की आपल्या या कॉलेजच्या विजयी जी एस नाव त्यांनी जाहीर करावं.
तर या वर्षीच्या जी एस इलेक्शन्सची विनर आहे ती येणार होती ना सर?
नाही नाही, तुम्ही रिएक्शन नाव बघितलं आणि शॉक झालात आणि ती येईल. रेडी, रोलिंग. ती नाव बघून शॉक्ड होते आणि त्या शॉक शॉकिंग रिएक्शन मध्ये, कारण तो त्याचा शॉट पडणार, कमळी कमळी येताना दिसणार. Ready, roll, rolling, action. Shocked reaction, कुजबूज, ये कमळी. कंटिन्यू.
का कमळी मोहिते.
काय?
सर सर हे हे कसं शक्य आहे? नाही, ही मुलगी क्रिमिनल आहे, जेलमधनं पळाली आहे, मग ही कशी काय जिंकू शकते?
कशी म्हणजे? मॅडम, आम्ही तिलाच वोट देऊन जिंकवलंय म्हणून.
हो, कमळीच आमची जी एस आहे.
एक गप्प बसा.
कारण
काय जीएस? ही मुलगी क्रिमिनल आहे ना? क्रिमिनल आहे ना? मग ही इलेक्शनला उभीच कशी राहिली? मस्करी चालली इकडे.
मॅडम,
प्रिन्सिपल.
मॅडम, आम्ही पण तेच म्हणतोय, एक क्रिमिनल इलेक्शन कसं काय लढू शकते? कारण खरी क्रिमिनल कमळी नाही तर तुमची मुलगी अनिका आहे.
ए तुला तर मी अनिका असं कसं बोलते? हा, अक्कल नाही आहे तुझ्यात, इडियट. हे सगळे ना वेडे झालेत. मॉम, नयनतारा आंटी.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काय?
बघा.
सगळे शॉक. ज्याच्या चरण कन्फेस करतोय की कमळीचा काहीही दोष नाही. अनिकाच्या सांगण्यावरून ते ड्रग्स मी कमळीच्या रूम मध्ये ठेवले होते. काय ओके, हे झालं. अं, काजल मी अं, मग- म्हणाली टेन्शन मध्ये आली आहे.
तू किती नीच
रिहर्सल
तर नीच घ्यायचं नव्हतं, वाईट घ्यायचं.
वाईट घ्या, हा वाईट घ्या. Rehearsal action.
Anika, तू किती वाईट आहेस.
एका इलेक्शनसाठी एवढ्या खालच्या थराला जाशील वाटला नव्हतं.
आणि एक मुलगी असून पण तुला कमळीच्या आयुष्याचं काय होईल याचा साधा विचार पण नाही आला. अनिकाला अटक व्हायला पाहिजे. बोला मोठ्याने.
हो हो, अनिकाला अटक व्हायला पाहिजे.
अनिका महाजन मुर्दाबाद. अनिका महाजन, अनिका महाजन, अनिका महाजन. आणि हे थांबा म्हणा, काय हसत कशी थांबा म्हणशील ना लोक. महाजन, अनिका ये पुढे, थांबा.
थांबा थांबा,
हे सगळं तिकडनंच बोल, हे सगळं खोटं आहे.
हे सगळं खोटं आहे.
आईच्या बाजूलाच राहा.
थांबा, हे सगळं खोटं आहे. हे फ्रॉड केला माझ्यासोबत. को- कोण तो चरण त्याच्यावर बिलीव्ह करणार? पैसे दिले असणार त्याला, म्हणून तो असं काही खोटं बोलतोय. मी मी असं कसं काय करेन? मुळात मी आंटी असं करूच शकत नाही. I swear मी असं नाही करू शकत.
एवढंच वाक्य आहे.
नाही तारा आंटी, मी मी असं काही केलेलं नाहीये. I swear हे माझ्यासोबत फ्रॉड होतोय.
हो हो, माझ्या अनिकाने खरंच नाही. हे सगळं अनिकाने अं, कमळीने केलंय तिला फसवण्यासाठी.
कमळीने
आणि तो चरण तो स्पष्ट खोटं बोलतोय.
Exactly, that's my point. तो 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 खोटं बोलतोय, तो मला फसवायचा ट्राय करतोय. मी असं का करीन? आणि मुळात मी कसं काय करीन aunty? It's not possible, I swear. त्या चरणला ना पैसे दिले असणार, तो पैसे दिल्यावर काही बोलेल, खोटं बोलेल. आणि नक्की या कमळीनेच सगळं केलंय. ही डेंजर मुलगी, ही चांगली मुलगी नाही aunty. I swear, please believe me, please believe me, I am innocent.
No you are not. ठाम ठाम ठाम. ये ऋषी.
पोलीस या.
You are not. ये पुढे.
ते तिकडेच गेलं ना नो.
हा हा, आणि आलास. दन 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 पुढे ये, समोर स्टेजवर जा. बस, पोलीस या पुढे. करेक्ट, बस, ओके. ए, थोडं मागे पोलीस. बस, हवालदार त्याच्या मागे, पोलिसांच्या मागे बंड्या. बंड्या, हा बंड्या तू हिरो आहे, आगे आजा. ये इकडे या साईडला, राईटला पोलीस. हा बस, करेक्ट. ऋषी आला. No you are not. Miss Anika Mahajan, आता तुला कुणीही वाजवू शकत नाही.
आहेस की नाही हे सगळं बघ.
तू इनोसंट आहेस की नाही आपण नंतर बघू पोलीस स्टेशनला गेल्यावर, कारण चरणचा जबाब आम्ही घेतलेला आहे आणि त्यावर हे सिद्ध होतंय की हा सगळा प्लॅन तुमचा होता. तुम्ही हा कट रचला होता आणि कमळीला फसवलं. त्या गुन्ह्यासाठी मी तुला अटक करतोय.
अटक?
Miss Anika, you are under arrest.
No, नाही नाही नाही, हे असूच नाही शकत.
Madam, घ्या तिला ताब्यात.
मी जेलमध्ये नाही जाऊ शकत. मी अनिका महाजन आहे, अनिका महाजन, अनिका महाजन जेलमध्ये नाही जाऊ शकत.
जा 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 पकडायला जा. हा अशी इकडनं हा
इकडे पुढून ये ना, पुढून.
अनिका महाजन आणि अनिका महाजन कधी जेलमध्ये नसते जात. माझं कोणी वाईट नाही करू शकत.
वाकडं करू नाही शकत,
माझं कोणी वाकडं नाही करू शकत, कोणीच नाही.
ए अनिका, महाजन नाव तुझ्या मागं लागतंय म्हणून काय झालं? तुला काय सगळे गुन्हे माफ आहेत? कायदा ह्यो सगळ्यांसाठी एकच असतो हे लक्षात ठेव. आज तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस. तुला असं सोडलं तर तू उद्या काय बी करशील ग. तुला काय सारखं माफच करत बसायचं? तू किती बी खोटं कारस्थानं केलीस तरी बी मी ते मोडून लावणारच.
मोडून लावणारच आणि मारायला जा तिला पुढे. इथे टेबल थोडस मागे घे, थांबव. करेक्ट.
सत्य किती बी
शलाका राईटला ये, लेफ्टला जा, लेफ्टला जा शलाका, लेफ्टला जा. दिव्या लेफ्टला जा, जा लेफ्टला, जा लेफ्टला, शलाका लेफ्टला जा. सत्य किती
सर, मी म्हणतो की मी तिथे खालती थांबलो पहिल्यापासून तर.
नाही, पण तू पुढे आला पाहिजेस ना, ते सगळं घेऊन आलाय तर. हा
सत्य किती बी लपवलंस तरी ते जगासमोर कारस्थानं कर, कारण मी खऱ्याच्या बाजूने आहे.
नाही ते त्या ह्याच्यात तू मध्ये
मी कधीच हरणार नाही आणि तसंच झालं. तुला काय वाटलं? मी गावाकडनं आलेली पोर आहे, तू मला फसवशील आणि मी जेलमध्ये सडत बसील? ध्यानात ठेवायचं, आम्ही प्रेमानं वागणाऱ्यांसोबत प्रेमानं वागतो आणि जो आम्हाला नडतो त्याला चांगलाच धडा शिकवतो. आम्ही गावाकडच्या पोरींमध्ये लई जिद्द असते लढायची आणि त्यात मी कोल्हापूरच्या मातीत वाढलो. पंचगंगेचं पाणी काय असतंय कळलं ना?
ए चुप कट. एवढा करू, एवढा करूया मास्टर. चल या पोलीस वगैरे बाहेर. Shot rolling action.
तू कमळी बरोबर जे केलंस ना त्यासाठी तुला कसलीच माफी नाही मिळायला पाहिजे. खरी क्रिमिनल तू आहेस, तुला अटकच व्हायला पाहिजे.
अनिका महाजन, अनिका महाजन मुर्दाबाद, अनिका महाजन मुर्दाबाद.
मुर्दाबाद!
थांबा, काय आहे हे? काही बोलताय, खोटं बोलताय, सगळे फ्रॉड करताय. आंटी, माझ्यासोबत फ्रॉड होतोय. मी हे नाही केलं, I swear. हे सगळं काय आहे मॉम?
खरंच अनिकाने ह्यातलं काही केलेलं नाही. हे सगळं कमळीचाच प्लान आहे. हिने माझ्या मुलीला फसवण्याचा प्लान केला आणि तो चरण तो स्पष्ट खोटं बोलतोय.
हा, exactly, this is my point. तो तो चरण, तो कोण मुलगा, त्याला पैसे बिरे असतील, तो काही बोलेल माझ्या अगेन्स्ट, म्हणून तो खोटं बोलू शकतो ना. मी नाही केलंय असं, I swear. आणि मी कसं काय करू? या या कमळीनेच केलंय सगळं. ही ना खूप डेंजर मुलगी आहे, ही घाण आहे एकदम.
कट. तू शेवटचं वाक्य रिहर्सल जर नीट लक्ष देऊन केलं ना तर टेक छान होतात. रेडी, रोल, रेडी, रोलिंग, इथनं कंटिन्यू, रोलिंग, ऍक्शन.
कुठं होता?
हिने केलंय, ही डेंजर मुलगी आहे. I am innocent.
No, you are not.
लोक सगळ्यांचे ये ऋषी, पोलीस सगळे, शंभू थोडा लेफ्टला,
Anika Mahajan, तुला आता कोणीही वाचवू शकत नाही.
होल्ड, इन्स्पेक्टर थोडं पुढे आणि लेफ्टला, बस.
नाही.
हा रेडी, हा ऋषी वाक्य घे, ऍक्शन, रोलिंग, ऍक्शन,
अनिका महाजन, तुला आता कोणीही वाचवू शकत नाही. You are done.
Tu innocent आहेस की नाही आपण नंतर ठरवू पोलीस स्टेशनला गेल्यावर, कारण चरण चरणचा जबाब आम्ही घेतलाय आणि त्या आणि त्यावरून हे सिद्ध होतंय हा सगळा डाव तुमचा होता.
एक मिनिट हवालदार.
तुम्ही खेळ रचला होता आणि कमळीला फसवलं. तुला आम्ही अटक करतोय. मिस अनिका आहेस की नाही आपण ते सॉरी पुन्हा
रोलिंग, ऍक्शन.
तू इनोसंट आहेस की नाही ते आपण नंतर ठरवू पोलीस स्टेशनला गेल्यावर, कारण चरणचा जबाब आम्ही घेतलेला आहे आणि त्यावरून हे सिद्ध झालंय की हा सगळा डाव तुमचा होता. तुम्ही कमळीला फसवलंय. तुला आम्ही अटक करतोय. You are under arrest.
मी अनिका महाजन आहे, अनिका महाजन. अनिका महाजन कधी जेलमध्ये नसते जात. कोणी कमळी टमळी येऊन माझं वाकडं नाही करू शकत.
ये मागे,
अनिका महाजन आहे, अनिका महाजन. अनिका महाजन कधी जेलमध्ये नसते जात. कोणी कमळी टमळी येऊन माझं वाकडं नाही करू शकत.
ये मागे,
अनिका महाजन कधी जेलमध्ये नसते जात. कोणी कमळी टमळी येऊन माझं वाकडं नाही करू शकत.
ये मागे, रोल, ऍक्शन,
मी अनिका महाजन आहे, कोणी येऊन माझं वाकडं नाही करू शकत.
ए अनिका, महाजन नाव तुझ्या मागं लागतंय म्हणे काय?
कंटिन्यू, ऍक्शन.
महाजन नाव तुझ्या मागं लागतंय म्हणून काय झालं ग? तुला काय सगळं गुन्हा माफ आहे? कायदा सगळ्यांसाठी एकच असतो हे लक्षात ठेवायचं. तू आज माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस. तुला असंच सोडून दिलं तर तू उद्या काय बी करशील ग? तू किती बी खोटी कारस्थानं कर, मी सगळी मोडून काढणार.
कट. याच्यानंतर
तू किती बी खोटी कारस्थानं कर, मी सगळी मोडून काढणार. सत्य किती बी लपविलंस तरी ते कधी ना कधी जगासमोर येतंयच.
हा चटक तिचा.
तू किती बी खोटी कारस्थानं कर, मी तुला आधीच सांगितलेलं, मी सत्याच्या बाजूने आहे.
कट. ओके, चल. बसली रागिणी खाली, ढकललं तिला. इन्स्पेक्टर सांगा आणायला.
मॅडम.
थांबा सर.
मागे.